बोला.
नमस्कार, मी अनिल कोरे, उमेदवार प्रतिनिधी, कोथळी. शिरोळ विधानसभेचे उमेदवार, अपक्ष उमेदवार सन्माननीय शंकर रामगोंडा बिराजदार सर यांनी आज या ठिकाणी जयसिंगपूर नगरीचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. समाजाशी नाळ जोडलेला आणि कामाची तळमळ असलेला नेताच विकासाची गंगोत्री सर्वसामान्य गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचू शकतो आणि तो आवाज विधानसभेत पोहोचवण्यासाठी आदरणीय शंकर रामगोंडा बिराजदार सर या विधानसभेच्या रणांगणामध्ये उभे आहेत आणि त्यांना त्यांचं चिन्ह आहे बॅट. बॅट या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करावं आणि एका सामान्य नागरिकाला विधानसभेमध्ये आपला आवाज पोहोचवण्यासाठी त्यांना गोरगरीब मायबाप जनतेने साथ द्यावी, एवढी मी गोरगरीब माय जनतेला मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिरोळ विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार, सुशिक्षित आणि गोरगरीब जनतेचे नाळ ओळखून काम करणारा शंकर बिराजदार सर यांच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं बॅट चिन्हावर निवडणूक होत आहे. तर त्यासाठी त्यांचा प्रचाराचा शुभारंभ त्या गावचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाला साकडं घालून या तालुक्यातील तमाम 5-6 लाख मतदारांची सेवा करण्याची संधी या निमित्तानं मिळावं. या शिरोळ तालुक्यामध्ये असणारा विविध प्रश्न, शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन या सर्व लोकांचे प्रश्न महाराष्ट्राच्या पवित्र असलेल्या विधान भवनामध्ये विचार मांडून त्यांना दिलासा देण्याचं पवित्र काम आदरणीय सर करणार आहे. बिराजदार सरांनी निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी जयश्री रत्नाप्पाण्णा कुंभारांचा आशीर्वाद घेतला, शामराव पाटील यड्रावकर अण्णांचा आशीर्वाद घेतला, साने पाटील साहेबांचा आशीर्वाद घेतला, दलित बंधू आदरणीय दिनकरराव जाधव साहेब यांचा आशीर्वाद घेतला. त्यांनी केलेला विकास कामाच्या जीवावर त्यांनी त्यांच्या स्वप्नात राहिलेल्या अनेक विकासाची कामं यांच्या हातून घडावं याचे अशा पद्धतीनं आशीर्वाद त्यांनी मागितला आणि आज या ठिकाणी प्रचार शुभारंभ करत असताना सिद्धेश्वरांचा आशीर्वाद घेतला आणि या शिरोळ तालुक्यातील तमाम जनतेला विनंती करतो की प्रताप पिनांना एक पर्याय उमेदवार म्हणून पाहिजे होता, तो पर्याय उमेदवार आदरणीय सरांच्या निमित्ताने मिळाला आहे अशा पद्धतीने चर्चा पूर्ण मतदार बंधू भगिनींच्या मनामध्ये आहे आणि त्यांचा स्पोर्ट उद्याच्या 20 तारखेला बॅट चिन्हावर मतदान करतील अशा पद्धतीने अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बिराजदार साहेबांचा बिराजदार साहेबांचा
जय हो. जय हो.
वंदे वंदे भारत माता की भारत माता की इन्कलाब इन्कलाब इन्कलाब
मातरम. मातरम. जय. जय. जिंदाबाद. जिंदाबाद. जिंदाबाद.
बिराजदार सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बिराजदार सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता आज संपूर्ण विश्वामध्ये स्वातंत्र्य देवता भारत माता विश्वाने अभिमानाने डौलत आहे. अशा या भारत मातेला आकाशातील सूर्यचंद्र असेपर्यंत ही डौलत राहावी यासाठी शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी हे हसत हसत फासावर गेले. या देशातील अन्न, वस्त्र, निवारा, त्याचप्रमाणे उर्वरित दोन आधुनिक गरजा, विज्ञान व आरोग्य अशा या एकूण 5 मूलभूत गरजांची पूर्तता करण्यासाठी मी हसत हसत फासावर जात आहे, असा भगतसिंगाने आपल्याला विचार मांडलेले आहेत. हा विचार आपल्याला संपूर्ण गावापासून, गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपल्याला हा भगतसिंगांचा विचार पोहोचवायचा आहे आणि स्वतंत्र भारतातील ही भारतमातेची सुपुत्र आहेत, यांना संपूर्ण परिपूर्ण जीवन जगण्यासाठी, गोरगरिबी नष्ट करण्यासाठी, देशातील दारिद्र्य नष्ट करण्यासाठी मी शिरोळ विधानसभा 280 बॅट या चिन्हावर निवडणूक लढवित आहे. आपण सर्वांनी शिरोळ तालुक्यातील सुज्ञ जनतेने 6 लाख जनता असलेला हा लोकसभा मतदारसंघ आहे. 3 लाख 3.25 लाखाच्या दरम्यान या तालुक्यातील सुज्ञ मतदार बंधू भगिनी आहेत. या सर्वांना मी नम्र विनंती करतो की आपण बॅट या चिन्हावर प्रचंड मताने मला निवडून देऊन आपल्या शिरोळ तालुक्याचा आवाज महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या विधानमध्ये बुलंद आवाज व्हावा यासाठी आपण मला आशीर्वाद द्यावे आणि बॅट या चिन्हावर आपण आनंदाने मतदान करून मला उपकृत करावे अशी मी नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद,
जय महाराष्ट्र.